आज आपण पाहणार आहोत मस्त अशी झणझणीत कोल्हापुरी मिसळ कशी बनवायची. अगदी झटपट बनवून तयार होते, विकतसारखी टेस्ट येते आणि चवीला देखील छान बनते. तर इथं पाहू शकता मी छान अशी विकतसारखी झणझणीत मिसळ बनवून तयार केलेली आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य व कृती पाहूयात. तर ती दिसायला जितकी टेम्पटिंग दिसतीये तेवढीच ती चवीला देखील छान झालेली आहे. तर इथे मी अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, लाल तिखट घेतलं आहे, गोडा मसाला घेतला आहे, थोडेसे खडे मसाले घेतलेत, लवंग, दालचिनी, वेलची, खोबरं घेतलं आहे आणि थोडी मटकी घेतलेली आहे. मी इथे अडीचशे ग्रॅम मटकी घेतलेली आहे, म्हणजे पाव किलो मटकी आहे इथे. तर ती छान आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी मटकी छान स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ही जी मटकी आहे ती मी या मटकीला घरीच छान भिजू घालून त्याला मोड आणून घेतलेले आहेत. किंवा तुम्ही डायरेक्ट मार्केटमध्ये मोड आलेले म मटकी देखील भेटते, त्याच्यामुळे तुम्ही ती पण आणली तरी हरकत नाही. तर इथे मी छान मटकी दोन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण तोपर्यंत इथे खडे मसाले छान भाजून घेऊयात. तर मी इथे एक चमचा तेल घातलं होतं, त्याच्यामध्ये शहाजिरे घातलेले आहेत, थोडीशी लवंग, दालचिनी, वेलची आणि काळे मिरे, खोबरं आणि कांदा हे छान आपल्याला हलकासा रंग चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत ब्राऊन रंग येत नाही तोपर्यंत आपल्याला छान हे भाजायचं आहे. आणि याच्यामध्ये मी वरतून तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला किंवा स्किप देखील केलं तरी चालेल, पण मी तिखटाचं जी मिसळची जी टेस्ट असते ती थोडीशी तिखट असते आणि झणझणीत छान लागते, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये थोडीशी तीन मिरच्या ॲड केलेल्या आहेत. आता इथे मी एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे देखील मी छान भाजून घेणार आहे. तर आपण जे मसाला भाजला होता तो याच्यामध्ये छान बारीक फाईन पेस्ट करून कर घ्यायची आपल्याला मिक्सरला. आता इथे कढई गरम होण्यासाठी ठेवली होती, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालूयात. कढई छान गरम झाली, ते सॉरी तेल छान गरम झालं की आपण जो मसाला बारीक करून घेतला होता तो याच्यामध्ये घालायचा आहे.
आता याच्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट करून घेतली होती, ती दोन चमचे आपण याच्यामध्ये घालूयात. तेलामध्ये ती देखील छान परतायची आहे. कढीपत्ता आणि आपण जे मसाल्याचं वाटण बनवलं होतं, कांदा, खोबरं, टोमॅटो आणि खडे मसाले, तर ते देखील याच्यामध्ये घालूयात. आणि छान आपल्याला तेलामध्ये हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्याला एक छान स्वतःचं तेल असं मॉइश्चरायझर सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतव परतवायचं आहे. ते इथं पाहू शकता तुम्ही. अर्धा चमचा हळद, धनेपूड, गरम मसाला, लाल काश्मीरी मिर्च पावडर. आता हे मसाले छान आपल्याला या मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचे आहेत. आणि इथे मी सुहानाचा जो एव्हरेस्टचा चिकन मसाला येतो तो याच्यामध्ये घातला आहे. तर तुम्ही कोणताही मसाला घाला किंवा स्किप केले तरी हरकत नाही, मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर इथे मी एक ताट ठेवलं होतं, तुम्ही पाहू शकता याला छान तेल सुटलं आहे आणि मसा आपली जी जो हा मसाला आपण बनवला आहे तो देखील छान परत परतला आहे. आणि रंग देखील त्याला तुम्ही पाहू शकता असं तिखट झणझणीत रंग छान आपली बनवून तयार होते. तर इथे मी मटकी जी धुवून घेतली होती ती देखील याच्यामध्ये घालूयात. तुम्ही हवं तर ही मटकी थोडीशी एक दोन मिनटं पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये धुवून घेतली किंवा गरम पाण्यामध्ये एक दोन मिनटं शिजवून घेतली तरी हरकत नाही साईडला. पण मी ही तेलामध्येच परतवून घेणार आहे आणि एक दोन मिनटं परत शिजवून घेणार आहे. तर इथे जी आपण याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालूयात. आणि मी जे शेंगदाणे तुम्हाला दाखवले होते भाजताना त्याचं थोडंसं बारीक आबडधोबड कूट करून घेतलं होतं, तर ते देखील मी याच्यामध्ये घातलेलं आहे. तर पाणी घालताना आहे ना शक्यतो कोमट पाण्याचा वापर करा, कारण कोमट पाण्याने काय होतं की तर्री येते आणि जर तुम्ही डायरेक्ट थंड पाणी घातलं तर जी तर्री असते ना तर ती येत नाही जास्त. तर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. म्हणून शक्यतो जेव्हा तुम्ही जे ही ग्रेव्ही भाजत असता किंवा तयार करत असता तर तेव्हा थोडंसं एका साईडला भांड्यामध्ये कोमट पाणी करून घ्या आणि तेच तुम्ही हे भाजीमध्ये यूज करू शकता. तर इकडे तोपर्यंत मी हे केलं आहे, करी हे कोथिंबीर वगैरे घालून घेतली आहे, छान भाजीला कट आणून घेतली आहे. तोपर्यंत इथे मी मध्येच क आपले पाव जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. तुम्हाला जर पाव थंड आवडत असेल तर थंड घ्या किंवा मग भाजून घेतले बटर बरोबर तरी हरकत नाही. थोडंसं मी याच्यामध्ये हे टाकलं होतं आपले चिवडा वगैरे, मस्त भाजी घातली त्याच्यावरती, परत थोडंसं वरतून चिवडा घेतलेला आहे.
आणि हे जे आहे ते मी दही वापरणार आहे याच्यावरती. छान अशी एकदम मस्त अशी टेस्ट येते, तुम्ही पाहू शकता. थोडीशी कोथिंबीर घेतली मी गार्निशिंगसाठी. जे पाव मी भाजून घेतले होते अगदी हलकेसे गरम करून घेतलेले आहेत, तुम्ही स्किप केले तरी चालतील. कांदा तर इथं पाहू शकता अशी आपली झणझणीत अशी मिसळ पाव बनवून तयार झालेला आहे. बघताना जितकं छान वाटतंय तितकंच ती टेस्टला पण खरंच अगदी सुंदर छान आणि मस्त अशी टेस्ट झाली होती. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा.